समजा तुम्हाला नवीन शेळीपालन सुरू करायचं आहे, तुम्ही चारा वैरणी लावल्या चांगल्या चांगल्या किंवा आपलं कुटार गुळी भुसा जे काय म्हणत असतो ते सर्व स्टोअर वगैरे करून ठेवलं, सगळं तुम्ही फार्म वगैरे केला, मुक्त संचार गोटा केला, व्यवस्थित राहण्याची सोय केली, थोडंफार प्रशिक्षण वगैरे घेतलं, दोन चार यूट्यूबचे चॅनलचे म्हणजे सबस्क्राईब वगैरे केलं दोन चार चॅनलला, चांगले चांगले चॅनल बघून, for example Rebel Star Farm, ठीक आहे, असं केलं तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित. पण होते काय, ज्यावेळेस तुम्ही बाजारामध्ये शेळी खरेदी करायला जाता तिथं मस्तपैकी व्यापारी आणतात, मस्तपैकी मुठमुठ पेंड, पाव पाव किलो पेंड खाऊ घालून पाणी पाजून शेळ्या आणल्या आणि त्या शेळ्या तुम्ही दिसतात चांगल्या डोळ्याला मस्तपैकी, तुम्ही घेतल्या त्या शेळी खरेदी केल्या, त्यांचा कासच असतो इतकुसा. हां मान्य आहे, पिल्ले दोन देतात पण कासच बारीक असतो. होते काय, त्या शेळीचं दूधच त्या पिल्लांना पुरत नाही, कारण की त्या शेळीला कुठेतरी इनब्रिडिंग झालेली किंवा म्हणजे खणीची शेळी नसणं किंवा त्या शेळीला जर जातीवंत पिढ्यानपिढ्या पहिलं जर दूध नसलेली शेळी असणं, असं जर झालं, तुम्ही ते शेळी आणली, पिल्ले झाले दोन, त्या पिल्लांना दूधच पुरणार नाही. मग एकदम लहान राशीचे बोकड झाले, पोटाळ बोकड झाले, 6-6 महिन्याचे बोकड झाले, तरी पण ते 5-5 6-6 हजारला तुम्ही विक्री करत असाल, मग ते तुम्हाला शेळीपालन परवडणार आहे का? ते शेळीपालन तुम्हाला परवडत नाही. शेळीपालन कोणतं परवडतं मी तुम्हाला सांगतो. फॉर एक्झाम्पल आता ही शेळी आहे, आता हे शेळीला बघा, गेले 2 वेत ही शेळी एक एकच बोकड दिलेली आहे. पण आता बघा हा जो बोकड आहे, ह्या बोकडाला 14 तारखेला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, शेळी वेल्याच्या नंतर 14 तारखेला 2 महिने कंप्लीट होणार आहेत. ह्याचं वजन भरले 8.5 किलो. मग विचार करा, गेल्या वेळेसचा जो बोकड होता तो पण व्हिडिओ अपलोड आहे, बरोबर 15,000 रुपयाला विक्री केली होती, 6.5 महिने सांभाळून 15,000 विक्री केली होती. आता हा सुद्धा बोकड मी 13,000 14,000 15,000 पर्यंत विक्री करणार 5 ते 6 महिन्यामध्ये. म्हणजे बघा, जे पिल्लं तुम्ही शेळीचे 2 पिल्लं, दोन्ही पिल्लं 13-14 हजारला विक्री करतात, ते पण एवढं त्याला कॅल्शियम पाजून हे पाजून त्या तेवढे पैसे मी एका शेळीच्या हसत खेळत मस्तपैकी एका बोकडावरती तेवढे पैसे काढत असतो मी. का? कारण ही शेळी खणीची आहे, ह्या शेळीला दूध आहे. हे मला सांगायचं व्हिडिओमधून की बाबा शेळीला दूध असणं गरजेचं आहे. तुमची शेळी 3 पिल्ल्याची असेल हो, विषय तो नाही, पण त्या शेळीला दूध असणं गरजेचं आहे ना. शेळीला जर दूध नसेल तर अजिबात शेळीपालन परवडत नाही, अजिबात शेळीपालन परवडत नाही. मान्य आहे. हे बघा, तुम्ही मला विचारले कमेंट करून की शेळीचं दूध वाढवण्यासाठी एक हे उपाय सांगा, आमच्या शेळीला दूधच फुटत नाही. मग मीच तुम्हाला सांगितलं, हां बाबा कॅल्शियम पाजवा, मस्तपैकी वायब्रल मिक्स करा, 10-10 ml calcium पाजा त्या शेळीला, मस्तपैकी दूध फुटतंय. फुटत नसतंय दूध. माझ्या शेळीचं काय फुटलं हो, कारण की जातीवंत जर चांगल्या जर शेळ्या मी निवड चांगली केली, बाजारामध्ये जाऊन चांगल्या शेळ्या आणल्या, मस्तपैकी कॅल्शियम वगैरे दिलं, तिचं जेवढं वाढायला पाहिजे होतं तेवढं व्यवस्थित वाढलं दूध. तुमची जर शेळी जर पहिलं जर तुमच्या शेळी जर दूध नसेल, जर वा जर बारीक असेल, कास वगैरे हे असेल, तर अजिबात म्हणजे दूध फुटणारच नाही ना. जेवढी त्याची कॅपॅसिटी आहे, जेवढी त्याची क्षमता आहे, तेवढंच तिला दूध फुटणार आहे. तिथं तुमचं नुकसान होतं, ह्या गोष्टी लक्षात घ्या. कारण कसं आहे, जर इथं जर तुमची जर निवड जर चुकली शेळीपालनामध्ये, जर शेळी करते वेळेस जर शेळ्यांची, तर अजिबात म्हणजे तुम्हाला नुकसानाला सामोरं जाण्याचं म्हणजे 100% परवडतच नाही शेळीपालन असं गृहीत धरा. कारण किती तुम्ही एकतर खर्च करणार त्याच्यावरती, दोन दोन पिल्ले झाले की त्यांना तुम्ही कॅल्शियम वगैरे पाजणार, त्यांना व्यवस्थित मल्टीस्टार वगैरे देणार, सगळ्या गोष्टी करणार. मग जर शेळी जर तुमची जर डॅमेज जर असेल, म्हणजे जर आपण म्हणतो ना जे की व्यापारी वगैरे विकतात 10 शेळ्यामध्ये 4-5 शेळ्या, असे जर असे जर तुम्ही जर शेळ्या जर खरेदी केल्या एकदा 10-20 शेळ्या, त्याच्यामध्ये जर 7-8 समजा 20 शेळ्या आणल्या, त्याच्यामध्ये 7-8 शेळ्या दूधच फुटणार गेले, मग का परवडणार आहे तुम्हाला सांगा? काही फायदा नाही. ते मल्टीस्टार पाजवा, न्यूरोकाइंड पाजवा, ते शार्कोफेरॉल द्या, लिव्हर टॉनिक द्या, डिवर्मिंग करा, ऑस्टोवेट कॅल्शियम पाजवा, सगळं काही मेडिकल आणून ठेवा तुम्ही. हे बघा, मी तर असं म्हणन एखाद्या शेळीला आता ती जी शेळी आहे तर प्रत्येक वेळेस कासाचं काय ना काही होत आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस काहीतरी तिला नॉर्मली इंजेक्शन तर द्यावं लागतं किंवा लॅसिकच्या गोळ्या वगैरे द्याव्या लागतात. का? कारण ह्या शेळीला दूध भरपूर आहे, सर्वांना माहिती आहे शेळीला दूध भरपूर आहे म्हणून. आता तुम्हाला सांगतो, हे चालते मला, अहो 1000 रुपये खर्च होऊ द्या त्याच्यावरती, दूध भरपूर आहे ना, शेळीला अल्पा होतो किंवा काचाचं काहीतरी शेळी वेल्याच्या नंतर थानामध्ये थोड्याशा गाठी निर्माण होतात किंवा दूध जास्त असल्यामुळे काहीतरी अडचणी होतात, थोडंसं म्हणजे 500 रुपये 1000 रुपये खर्च होऊ द्या हो इंजेक्शनावरती, रेडिमा बिडिमा काहीतरी इंजेक्शन आणले डॉक्टरांच्या सल्ल्यानं, डॉक्टर आले, ट्रीटमेंट केली, शेळी कवर झाली तुमची, ते चालतंय. पण शेळीला जर दूधच जर नसेल तर का फायदा होणार आहे का? अजिबात फायदा होत नाही. त्याच्यामुळे कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवा की शेळीला दूध असणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांचा काय विषय असतो, माझा पण विषय, समजा आता माझ्याकडे 4 एक शेळ्या आहेत, 4 शेळ्या आहेत, पण त्याला दूधच नाही शेळ्यांना. पण तुम्हाला सांगतो, मस्तपैकी बंदिस्त शेळी फार्ममध्ये सेट झालेल्या शेळ्या आहेत. ह्या शेळ्या दूध कमी आहे पण गुन्ह्या गोविंदानं आनंदानं आणि मस्त मनसोक्त ह्या मुक्त संचार गोठ्यामध्ये राहतात, सेट झालेल्या शेळ्या आहेत. मग ह्या शेळ्या मी विक्री करायच्या का अजून बाजारामध्ये? अजिबात विक्री करायच्या नाही. तिथं काय करायचं, चांगल्या दुधाच्या चांगल्या खात्रीच्या जातीवंत चांगल्या शेळ्या आणायच्या, फक्त दुधावाल्या, जेणेकरून त्याचं दूध त्याच्या पिल्लाला पुरून उरणार. ते दूध डेअरीला घालण्यापेक्षा त्या दुधाच्या ह्याच्यावरती आपण दुसऱ्या शेळीचं पिल्लं पाजू शकतो. अशा 4-5 शेळ्या ठेवायच्या, 10 शेळ्यामध्ये 4 शेळ्या तशा ठेवायच्या, 15 शेळ्यामध्ये 2, 4, 5 तशा शेळ्या ठेवायच्या. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या अगोदर, कारण कसं आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, बऱ्याच जणांचा विषय असतो यूट्यूबवरती पण बरेच जण सर्च करतात की बाबा सुरुवात कोणत्यापासून शेळीपासून करावी, सुरुवात कोणत्या शेळीपासून करावी. सुरुवात तुमच्या अनुभवानुसार तुम्ही कोणत्याही शेळीपासून सुरुवात करा. बिटल करा, सोजत करा, तोतापरी, गावरान, उस्मानाबादी शेळी, आफ्रिकन बोर, काटेवाडी, कोणतीही शेळी करावं ते विषय नाही. तो तुमचा सर्वस्वी तुमच्या नॉलेजचा, तुमच्या अनुभवाचा प्रश्न आहे, तो विषय नाही. शेळीला दूध असणं महत्त्वाचं आहे, ह्या गोष्टी लक्षात घ्या तुम्ही. दुधाशिवाय शेळीपालन परवडतच नाही हो, परवडतच नाही. तुम्ही काहीही म्हणा, मी तुम्हाला अजून एक वेळेस म्हणतो, दूध ज्या शेळीला दूध आहे तीच शेळी शेळीपालनामध्ये परवडते. माझ्याकडून लिहून घ्या तुम्ही. कारण कसं आहे, उगाच म्हणजे ते चहापेक्षा कॅटली गरम करणं काही मजा नाही शेळीपालनामध्ये. उगं कुठं तर तुम्ही 2-2, 3-3 हजार एका वेताला खर्च करताय त्या शेळीवरती, का फायदा आहे का? हे बघा, आताच्या सध्याच्या घडीला मटणाचे भाव टॉपला आहेत, मग शेळीपालन परवडते, मान्य आहे मला सर्व गोष्टी. आता कुठेतरी 10 म्हणजे 20 किलोचं बकरा सुद्धा 7-8 हजारला जाते, पण याचा अर्थ असं नाही की मला तेवढं बस झाले, असातला काहीच विषय नाही. टॉपचं व्यवस्थित चांगली जनावरं खात्रीची तयार करा, लागवडीचा बोकड व्यवस्थित वापरत चला, ह्या गोष्टी लक्षात घ्या. पाठी आता बघा, आपली जर चुकून लागवड झालेली पाठी जर पाच अशा जर आपले जर खोत राहिलं, याला अल्बमार दिलेलं होतं मी, तरी पण हिने का मात सोडलेली नाही. मला वाटलं आता पलटली शेळी, पण होत असतात. आता माणूस आहे, चुकी तर होणारच आहे ना. कारण तो सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, मी स्वतःच्या चुका लपवत नाही. कमी 4 महिन्याची पाट लागवड झाली मग तो सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. होतंय काय, आता 200 व्हिडिओ कंप्लीट झाले, त्याच्यामध्ये 20 व्हिडिओ बघता तुम्ही आणि मग कुठंतरी ते तुम्हाला व्यवस्थित माहिती कळत नाही किंवा मी काय माणूस आहे, मी काय करतोय, मी काय मेहनत करतोय फार्मवरती, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात येत नाही. त्याच्यामुळे Rebel Star Pharma तेवढं सबस्क्राईब तेवढं करून घ्यायला तुम्ही विसरून जाता. त्याच्यामुळे Rebel Star Pharma subscribe करून घ्या तुम्ही. जर ह्या व्हिडिओमधून सांगायचा उद्देश एवढाच आहे, मला सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की मला पर्सनली माहिती आहे ज्या शेळीला दूध आहे ते शेळी परवडते बाबा. कुठेतरी 2 पिल्ले घ्या, समजा आता एखाद्या शेळीनं 2 जर पाटी दिले, त्या पाटीला जर दूध नाही पेरलं, त्या मोठ्या शेळ्या होणार आहेत का पुढं चालून, तुम्ही सांगा मला. वर्षभरानं जरी गाभा घातले ना तरी ते म्हणजे होत नाही तो ते सक्सेस क्लिअरली एका वाक्यात सांगायचं म्हणजे. तर कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हां जर ऑलरेडी सेट झालेल्या शेळ्या आहेत मस्तपैकी काठेवाडी टाईपच्या, किंवा असं नाही किंवा काठेवाडी शेळ्या आणा, काय संबंध भाऊ, काय घेणं देणं नाही आपल्या आहे ना. एखादी हे बघा गावरांमध्ये सुद्धा अशा पण गावरांमध्ये शेळ्या आहेत मोठ्या मोठ्या, 3 शेळ्यांना सुद्धा दूध पुरतंय, अशा पण शेळ्या आहेत. तशा चांगल्या खात्रीच्या अनुभवी माणसाला सोबत घेऊन जाऊन व्यवस्थित शेळ्या घेऊन यायच्या फार्मवरती, मग सेट करायच्या. हे बघा टाईम लागत असतो ह्या गोष्टीला, म्हणजे असं नाही की शेळी पालन सुरुवात केली लगेच 4 महिन्यामध्ये माझा फार्म एका वेगळ्या लाईनला मी स्वतःची एक हे तयार करतो, अशातला काहीच विषय नाही, सक्सेस होत नाही. 2 वर्ष 4 वर्ष टाईम जात असतो. आता मी म्हणला मागच्या व्हिडिओमध्ये Rebel Star Farm, Rebel Star 50 शेळ्यांचं संगोपन करणार, सोपं आहे का ते? सावकाश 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 वाटचाल करावी लागते. आणल्या मी पटकन जाऊन 50 शेळ्या, त्याच्यामध्ये 20 शेळ्या एकदम खाटकाला द्यायच्या टाईपच्या निघाल्या, 10-20 शेळ्यांना काहीतरी प्रॉब्लेम झालेला असला, होणार आहे का? मागचं पुढचं बरोबर होऊन खिशातले पैशाचं नुकसान होऊन जातं आहे. त्याच्यामुळं कधी पण स्वतःचा फार्म कसा डेव्हलप करायचा ते तुम्हाला स्वतःच्या हातामध्ये आहे. स्वतःचा फार्म कसा चालवायचा ते तुमच्याच हातामध्ये आहे. हे बघा विषय प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे. नुसतंच खत व्यवस्थापन केलं म्हणजे का शेळीपालन चांगलं चालते का? अजिबात नाही. हे बघा मेडिसिन बॉक्स पण तितकाच महत्त्वाचा आहे, चारा वैरणी पण तितक्याच महत्त्वाच्या आहे. तुम्हाला अनुभव येणं सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत हो. पहिली गोष्ट सुरुवात कुठून होते? शेळीपासून. म्हणजे जर गोडाऊनमध्ये जर प्रॉब्लेम असलं तर शोरूम का बरोबर निघणार नाही भाऊ. कारण कसं आहे म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे, जनावर खरेदी करताना व्यवस्थित खरेदी करा. झाड लावताना चांगलं लावलं की फळे चांगले भेटतात भाऊ. सांगायचा उद्देश एवढाच आहे, ते काहीतरी म्हण आहे बघा, तर ठीक आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, आठवलं मला ते. तर ठीक आहे, सांगायचा उद्देश एवढाच. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय. आणि बरेच जण मला म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये नंबर मागतात. हे बघा, मी नंबर देणारच आहे तुम्हाला, न देण्याचा काहीच विषय नाही, पण थोडंसं मी देतो, थोडंसं होऊ द्या 5-10 हजार सबस्क्रायबर. कारण कसं आता तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ वगैरे बघून घ्या, काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय आहेच, ज्याची कमेंट आहे व्यवस्थित त्याच्या प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय आहेच. इथंपर्यंत मला तुम्हीच आणलेलं आहे. बघा, अगदी म्हणजे मी विचारसुद्धा केलं नव्हतं की माझं चॅनल एवढा 2500 सबस्क्रायबर होतील म्हणून, तर तुम्ही इथंपर्यंत आणलेला आहे, इथून पुढं पण मला तुम्हीच नेल एवढी मला खात्री आहे. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.